अकोल्यात शिक्षणासाठी आलेल्या तरुणीला एका मित्राने फ्लॅटमध्ये कोंडून ठेवत Vinaybhang केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने पोलिसांनी मुलीची सुटका केली असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. अकोला शहरात मुलींच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. शिक्षणासाठी ग्रामीण भागातून अकोल्यात आलेली एक तरुणी तिच्या ओळखीच्या मित्राच्या फ्लॅटवर अभ्यासासाठी गेली असता तिथे जे घडलं ते मन सुन्न करणारं आहे. नोवेल खान नवाब अली या तरुणाने तिचा Vinaybhang करत तिला धमकावलं आणि कुणालाही सांगितल्यास जीव घेण्याची धमकी दिली. इतक्यावरच थांबला नाही तर त्या निष्पाप मुलीला फ्लॅटच्या आत कोंडून बाहेरून दरवाजाला कुलूप लावलं. घडत असलेल्या या धक्कादायक प्रकाराची माहिती विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांना मिळाली. त्यांनी तात्काळ पोलिसांना याची माहिती दिली. सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी फ्लॅटचा दरवाजा तोडून मुलीची सुटका केली. आरोपीला तात्काळ पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. पोलिसांनी आरोपी विरुद्ध Vinaybhang आणि धमकी देण्याचे गुन्हे दाखल केले असून त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही घटना अकोल्यातील Jatharpeth परिसरात घडली असून त्यानंतर पोलिसांनी पालकांना आपल्या मुलीवर लक्ष ठेवण्याचे आणि सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
त्यातला जो आरोपी आहे नोहेल अली नवाज अली, वय एकोणावीस, राहणार मूर्तिजापूर तालुका, याच्या विरुद्ध त्या मुलीने तक्रार दिल्यामुळे बी एन एस सेक्शन पंच्याहत्तर दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. तर माझी परत एकदा पुनश्च सर्व पालकांना विनंती आहे की अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून आपण मुलांना विश्वासात घेऊन त्यांना व्यवस्थित त्यांचं हे करणं, मार्गदर्शन त्यांना करणं गरजेचं झालेलं आहे आजच्या परिस्थितीत.